ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
भाजप प्रदेशाध्यक्ष विशाल परब यांना वाजत गाजत पक्षात घेतात, दुसरीकडे भाजप खासदार त्यांच्यावर रोष व्यक्त करतात. हा वाद विशाल परब व राणेंमधील नसून तो रवींद्र चव्हाण व नारायण राणेंमधील आहे, असा टोला माजी आमदार वैभव नाईक यांनी हाणला आहे.
राणे पुत्र प्रेमामुळे आंधळे झालेले आहेत. त्यांनी आपल्या दोन्ही पुत्रांना वेगवेगळ्या पक्षात पाठवलेलं आहे आणि वेगवेगळ्या पक्षातनं आज भारतीय जनता पार्टी इकडे सांगते की शतप्रतिशत भाजप म्हणून, परंतु भारतीय जनता पार्टीतल्या काही कार्यकर्त्यांना नारायण राणे हे शिंदे शिवसेनेत पाठवत आहेत. खरं तर याचे पुरावे अनेकांकडे आहेत, माझ्याकडे सुद्धा आहेत की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला जर उमेदवारी सांगितली भारतीय जनता पार्टी तर कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये राणेंचा फोन येतो आणि तुम्ही निलेशकडे जावा. म्हणजे काय की पक्षाकडे जाण्यापेक्षा काही लोकांना तिकडे पाठवतायत आणि भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय मंत्रीपद, खासदार पदाच्या दोषाने भारतीय जनता पार्टी वाढवायची की आपल्या पुत्रप्रेमामुळे आंधळं व्हायचं आणि दुसऱ्या पक्षात पाठवायचं, हा खरा तर विषय आहे. संपूर्ण राज्यामध्ये आज महा स्वबळावरचा नारा सगळ्या पक्षांनी लढवताना सुद्धा त्यांना पण माहिती आहे की भारतीय जनता पार्टीची ताकद ही ताकद नाही आहे, तर ती ताकद राणेंनी आपली ताकद म्हणून दाखवलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद या जिल्ह्यामध्ये नाही हे राणेंनी युतीच्या माध्यमातून आता हळूहळू सिद्ध करत आहे. आता बघितलं असाल की हा खरं तर भाजपचा अंतर्गत विषय आहे, परंतु एकीकडे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण वाजत गाजत विशाल परब सारख्या एका कार्यकर्त्याला भाजपमध्ये घेत आहेत आणि दुसरीकडे विशाल परब माझ्यासमोर उभा राहू शकत नाहीत. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या त्याच कार्यकर्त्यांना हे धमकी देत आहेत. म्हणजे त्यांचं असं हे आहे की तुम्ही निलेशला मदत करण्यासाठी शिंदेकडे जावा आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीने सुद्धा आज हे ओळखलंय आणि म्हणूनच अनेक प्रवेश होत असताना आज त्यांना त्या प्रवेशामध्ये त्यांना विचार विश्वास घेतला जात जात नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे राणेंची भाजपमध्ये ताकद कमी झाली असा मला विश्वास आहे. हा खरं तर वाद विशाल परब किंवा राणेंमधला नाही तर रवींद्र चव्हाण आणि राणेंमधला. रवींद्र चव्हाणांनी राणेंना विश्वास न देता जिल्ह्यातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम करतायत आणि राणेंना ते नको आहे. राणेंना एकीकडे पालकमंत्री असलेल्या नितेश राणेंना या मतदारसंघामध्ये आणि दुसरीकडे निलेश राणे असलेल्या शिंदे सेनेमध्ये कार्यकर्ते वाढवायचे आहेत आणि त्यामुळे त्यांना हा समतोल राखायचा आहे की आपल्या दोन्ही मुलांना कशी मदत होईल आणि त्यामुळे ते ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना मेहनत घेतली, हे आधी सुद्धा झालंय, ज्या शिवसैनिकांनी अतोनात मेहनत करून त्यांना मुख्यमंत्री पदात पोहोचवलं त्या कार्यकर्त्यांचा विश्वास घेतला, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा विश्वास घेतला आणि आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विश्वासघात करत आहे. खरं तर आता खासदार नारायण राणे यांनी पालकमंत्र्यांचा विश्वास घेत नाही. पालकमंत्री सांगतात की शोभा लढवा म्हणून, परंतु भारतीय जनता पार्टीच्या पालकमंत्र्यांकडे निर्णय नसतो असं सांगून ते आता युती करण्यासाठी प्रयत्न करतायत किंवा आटोपिटा करतायत आणि त्यामुळे भाजप ह्यांनी किती वाढवली हा पण प्रश्न आहे. जर एखादा राज्यापासून केंद्रापासून सत्तेत असलेल्या पक्षाची जर एका नसलेल्या पक्षाच्या ज्या पक्षाचं चिन्ह आता काही दिवसात जाईल अशा पक्षाची युती करण्याची अवहेलना करतायत, युती करण्यासाठी दारोदार फिरतायत, नेत्यांना धमकी देतायत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद नारायण राणेंनी वाढवली नाही हे यातनं सिद्ध होतं. तुम्हाला सांगितलं तसं की राणे हे आपल्या दोन्ही पुत्रांना कसं पुढे करता येईल, मग ते पक्ष विसरून एकीकडे शिंदेना अर्धा जिल्हा शिंदेच्या शिवसेनेत आणि अर्धा जिल्हा भाजपच्या जिल्ह्यात, आता पक्षनिष्ठेपेक्षा पुत्रनिष्ठ झालेले आहे. एका पुत्राला किती एका पुत्रावर अर्ध्या जिल्ह्यामध्ये निष्ठेत राहायचं आणि दुसऱ्या पुत्रावर अर्ध्या पुत्राला निष्ठेत राहायचं आणि त्यामुळे ज्या पद्धतीने या जिल्ह्यातल्या लोकांनी राणेंच्या घराणेशाही किंवा राणेंची ही ज्या पद्धतीने गेल्या दहा वर्षापूर्वी संपवली तीच आता परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये होईल. नाही, खरं तर आता प्रदेशाध्यक्षांनी राणेंना आता एक एक पाऊल पुढे घेतलंय त्यांनी की राणेंना कुठल्याही संघटने या दोन्ही जिल्ह्याच्या ज्या काही राजकीय घडामोडी असतात किंवा संघटनेचे विषय असतात त्या विषयामध्ये त्यांना आता घेण्याचं बंद केलं, एक पाऊल पुढे गेलंय. येणाऱ्या काळामध्ये फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष त्यांना भाजपमधनं आज जसं विचारविनिमय करण्यामध्ये किंवा निर्णय घेण्यामध्ये त्यांना बाजूला केलंय, येणाऱ्या काळामध्ये त्यांना भाजपपासून दूर करतील आणि दूर केलं पाहिजे तरच भाजप वाढेल असं माझा माझा त्यांना सल्ला आहे.